यांचं प्रायचित्त या ठिकाणी घेतलं आणि या ठिकाणाहून संत ज्ञानेश्वर महाराज त्यांची भावंड असतील, सोपानदेव असतील, निवृत्ती दादा असतील, आदिशक्ती मुक्ताबाई असतील, त्या सर्व भावंडांचं लहानपण या क्षेत्रामध्ये गेलेलं आहे. असं हे पवित्र क्षेत्र आणि या पवित्र क्षेत्रामध्ये आज 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी वृक्ष लावण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. हे खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या आईवडिलांनी किंवा आजोबा आजींनी या ठिकाणी पूर्वी केलेल्या पुण्य असेल, त्या कारणानंच या ठिकाणी आज आपण या पवित्र ठिकाणी आपले पाऊल लागले आणि आपल्या आपल्या माध्यमातून एक वृक्ष ही गोष्ट जरी छोटी असली, ते म्हणतात ना, मंत्र छोटा तंत्र सोपे, परी यशस्वी घडले ते, रीत साधीशीच करायचं. तर हे का करायचं? जर तुम्ही बघितलं असेल, मागच्या आठवड्यामध्ये तापमानाचा पारा किमान 51-52 पर्यंत या ठिकाणी गेला होता. जगातील सगळ्यात हायेस्ट तापमान हे भारतामध्ये या ठिकाणी पडलं होतं, याची देखील या ठिकाणी नोंद झालेली आहे. आणि हे तापमान जर आपल्याला कमी करायचं असेल, तापमानाचा पारा कमी करायचा असेल आणि या भूमीची जे काय भूमीवर जे काय कचऱ्याचे हे घातले, सिमेंटचे जंगलं, त्यामुळं प्लास्टिक, हे जे काय प्रदूषण होतं, हे जर रोखायचं असेल, जमिनीची धूप आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला झाडं लावल्याशिवाय पर्याय नाही. कारण झाड आपल्याला एवढं महत्त्वाचं आहे, त्यापासून सर्व निसर्गामध्ये पर्यावरण समतोल राखण्याचं काम हे वृक्ष करत असतात. आणि हा सामाजिक समतोल, पर्यावरणाचा समतोल या ठिकाणी आपल्याला राखायचा आहे. हे काम फक्त एखाद्या ट्रस्टचं नाही आहे किंवा एखाद्या राजकीय पक्षाचं नाही, तर हे काम आपल्या मानवजातीच्या सेवेसाठी, मानवजातीला आगामी काळामध्ये श्वास घेण्यासाठी जर आपल्याला पर्यावरण शिल्लक ठेवायचं असेल तर एकमेव पर्याय असा आहे की हवेत गोळीबार करून उपयोग नाही, तर प्रत्यक्षामध्ये आपण वर्षातून एका व्यक्तीने किमान 5 ते 6 झाडं ती लावली पाहिजे आणि ते जगवण्याचं काम तुमचं आमचं आहे. आपण फक्त दुसऱ्या सामाजिक संस्थेवर अवलंबून न राहता स्वतः स्वतःचं आत्मपरीक्षण करायचे की आज मी आज 28 वर्षाचा आहे, 30 वर्षाचा आहे, 50 वर्षाचा आहे. या 50 वर्षामध्ये मी या जमिनीसाठी काय केलं, या भारतमातेसाठी काय केलं आणि पर्यावरण संरक्षणासाठी काय केलं. मी काय केलं तर उलट या भूमीवरती झाडं तोडून घरं बांधली. आता आम्हाला सिमेंटची जंगलं उभा करायची नाही, तर आम्हाला प्रत्यक्षामध्ये या पर्यावरण जतन करण्यासाठी ही झाडाची जंगलं वाढली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं पृथ्वीवरील पर्यावरणाचा समतोल राखता येईल. ही सर्व जबाबदारी आपल्या मानवजातीची आहे आणि मानवजातीचा मी एक घटक म्हणून प्रत्येकाने एक शपथ घ्या की या वर्षभरामध्ये मी 5 झाडं लावेल आणि ते जगवण्याचा प्रयत्न करेल, असं आपण सर्वच जणांनी या ठिकाणी प्रयत्न करायचा. आज प्रामुख्याने खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला ज्यांनी ऊर्जा दिली हे पर्यावरणाचं काम करण्यासाठी, आमचे आदरणीय ज्येष्ठ पत्रकार अर्जुनजी मेदनकर यांनी खऱ्या अर्थानं यांच्या संकल्पनेतून आज सिद्धबेटामध्ये ही जी काय झाडं दिसत आहेत सर, ही सर्व झाडं यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी लावण्याचं काम आम्ही या सरांच्या माध्यमातून असेल, अनेक सेवा फाउंडेशन आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हे काम केलेलं आहे. त्यामध्ये नगर परिषदेने देखील या ठिकाणी आम्हाला मोठं सहकार्य केलं होतं. त्यामध्ये मागचे जे शिव होते अंकुशराव जाधव यांनी चांगले प्रयत्न या ठिकाणी सिद्धबेटामध्ये डेव्हलप करण्यासाठी केलं आणि आताचे देखील शिव या ठिकाणी प्रयत्न करतायत. पण आपल्याला एवढे प्रयत्न करून फक्त छोटेसे प्रयत्न करून चालणार नाही, तर प्रत्येकाने आपण आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी पर्यावरण जागृती करणं गरजेचं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आज आपल्या पोलीस दलामधील शासकीय अधिकारी गुलाब तुकाराम मुके सर, त्याचप्रमाणे श्री SN Anasune sir हे अधिकारी आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. तर खऱ्या अर्थानं मी जनहित फाउंडेशन, नेचर फाउंडेशन आणि पर्यावरण प्रेमींच्या वतीने, आळंदीतील ग्रामस्थांच्या वतीने आणि जे ज्यांनी सिद्धबेटावर आपलं प्रेम आहे त्या आपुलकीपोटी जे सर्व वारकरी विद्यार्थी असतील या सर्वांच्या वतीने त्या दोन्ही अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो आणि त्यांचा सन्मान आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक आदरणीय अर्जुन मेदनकर साहेब यांनी त्यांना श्रीफळ देऊन व्यक्त करावा अशी मी त्यांना विनंती.
तुम्ही या ना पुढे तर या.
मुख्य सर.